तर जम्मू काश्मीरमधल्या पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झालाय. पर्यटकांवरती हा दहशतवादी हल्ला झाला. या हल्ल्यामध्ये चौघांचा मृत्यू झाला तर बारा जण जखमी झाली आहेत. टीआरपीएफ संघटनेचा या हल्ल्यामध्ये हात असल्याची माहिती समोर येते. धर्म विचारून हा गोळीबार केल्याची माहिती देखील मिळते. जम्मू काश्मीरमधल्या पहलगाममध्ये हा हल्ला झालाय. आपण या सगळ्या संदर्भात अधिक चर्चा करणार आहोत. आमचे प्रतिनिधी पंकज दळवी आत्ता माझ्यासोबत आहेत. पंकज, पहलगाममधला हल्ला आपल्या समोर आहे, दहशतवादी हल्ला आहे आणि अमित शहांच्या दौऱ्यापूर्वी हा हल्ला केल्याचं म्हटलं जात आहे. एकूणच आत्ताची माहिती काय?
प्रशांत, अतिशय गंभीर घटना म्हणावी लागेल. पर्यटकांवरती झालेल्या हल्ल्यांपैकी हा एक मोठा हल्ला आहे पहलगामवरती झालेला.
जी
चार जण त्यांचे त्यांचा मृत्यू झालेला आहे. बारापेक्षा जास्त लोक ही जखमी जी झालेली आहेत. या घटनेमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ज्यांच्यावरती पर्यटकांच्या सुरक्षेची जबाबदारी असते ते पोलीस. पर्यटक जेव्हा जातात तेव्हा पोलिसांच्या भरोश्यावरती किंवा पोलीस आहेत त्यामुळे ते सुरक्षित त्यांना तिकडे वाटतं. मात्र इथे पोलिसांच्या वेशामध्ये दहशतवादी आले होते आणि त्यांनी त्यांच्यावरती ब्रश फायरिंग केली, गोळीबार केला आणि त्याच्यानंतर त्याच्या आता चार जणांचा मृत्यू झाल्याचं कळतंय.
जी
जी माहिती मिळते त्याच्यानुसार पर्यटकांना धर्म विचारला आणि नंतर गोळ्या मारल्या अशी सुद्धा माहिती समोर येते.
जी जी
त्यामुळे हा अत्यंत महत्त्वाचा आणि गंभीर विषय असं म्हणावं लागेल. जसं तुम्ही सांगितलं, भारताचे गृहमंत्री अमित शहा यांचा नियोजित दौरा तिकडे असताना त्याच्या आधी हा हल्ला केलाय.
जी
त्यामुळे या घटनेचं गांभीर्य आणि त्याची ग्रॅव्हिटी जी आहे ती ग्रॅव्हिटी आणखीन वाढते असं म्हणावं लागेल.
जी नक्कीच.
पर्यटकांच्या दृष्टीने काश्मीर, जम्मू काश्मीरचा सगळे भाग जे आहेत ते पर्यटकांसाठी अत्यंत नंदनवन ज्याला आपण म्हणू शकतो असं आहे.
जी जी
मोठ्या संख्येने पर्यटक येतात, उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू आहेत, त्यामुळे या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटक येतात.
जी
काही महिन्यातच अमरनाथची यात्रा सुरू होणार आहे, त्यामुळे याच सगळ्या भागामध्ये दहशतवाद्यांचा प्रश्न किंवा दहशतवाद्यांची भीती ही सतत पर्यटकांच्या डोक्यावर
जी पंकज, आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, जम्मू काश्मीर पहलगाम हा जर सगळा भाग आपण बघितला तर या ठिकाणचे हे जे हल्ले आहेत हे सातत्यानं होत असतात. आपल्याला कायम या संदर्भातल्या बातम्या, घडामोडी आपण लक्षात घेत असतो. मात्र हा जो हल्ला आहे याचं गांभीर्य जर आपण लक्षात घेतलं तर आत्ता केंद्रीय गृहमंत्र्यांनी या संदर्भातली एक महत्त्वाची बैठक बोलावली आहे. गृह विभाग आणि आय बीचे अधिकारी देखील या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. तर या संदर्भात काही माहिती मिळते का?
फिरत असतात. मात्र जे सुरक्षा रक्षक आहेत, पोलिसांच्या वेशामध्ये जी लोकं होती तेच दहशतवादी निघाले. त्यामुळे लोकांना अजून या भागामध्ये आता भीती जी आहे ती वाढायला लागलेली आहे. आपण बघतोय की धर्म विचारून इथे जी आहे ती गोळीबार केल्याचं सुद्धा काही माहिती समोर येते. त्यामुळे ह्या भागामध्ये पुन्हा एकदा दहशतवाद्यांचं संकट जे आहे ते विशेषतः पर्यटनाशी संबंधित असलेला हा भाग आहे. मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक इथे येत असतात. इकडची अर्थव्यवस्था जी चालते त्याच्यामधलं पर्यटन हा सगळ्यात मोठा फॅक्टर आहे. पर्यटन ही सगळ्यात मोठी तिकडची अर्थव्यवस्थेचा कणा आहे असं म्हणावं लागेल आणि याच कण्यावरती कुठेतरी घाला घालण्याचा प्रयत्न केला जातो, या कडा तोडण्याचा प्रयत्न केला जातोय. कारण एक आहे, याच्यामागे खूप मोठं अर्थकारण आहे. पर्यटकच का, तर पर्यटक वेगवेगळ्या भारताच्या राज्यातून येत असतात, देशाच्या वेगवेगळ्या कोपऱ्यातून येत असतात, जगभरातनं पर्यटक या भागात येत असतात. अतिशय निसर्गाने भरभरून दिलेला हा परिसर आहे आणि त्यामुळे पर्यटनाने इकडे पर्यटनावरती इकडची अर्थव्यवस्था मोठ्या प्रमाणात अवलंबून आहे. त्यामुळे जर का इकडची अर्थव्यवस्था खिळखिळी करायची असेल, या भागामधला त्रास आणखीन वाढवायचा असेल तर अर्थव्यवस्था खिळखिळी करणं गरजेचं आहे आणि अर्थव्यवस्थेचा कणा इकडे पर्यटन आहे. त्यामुळे पर्यटकांवरती जर का अशा पद्धतीचा हल्ला झाला तर पर्यटक या भागात येणार नाहीत आणि दहशतवाद्यांचं जे मूळ उद्दिष्ट आहे ते साध्य होईल, एक दहशत निर्माण केली जाईल. या सगळ्या गोष्टी, हे सगळे फॅक्टर्स त्याच्यासाठी महत्त्वाचे आहेत. अर्थात अमित शहा गृह गृह गृहमंत्रालय भारताचं, त्यांनी एक महत्त्वाची बैठक बोलावली.
जी नक्कीच पंकज, आपण या संदर्भात अधिक माहिती घेत राहू. तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा.